नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 4 जुलै 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2170 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 3752 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2210, सरसंद्र आहे 2435, जास्तीत जास्त दर 2660 रुपये क्विंटल जात होती. हरभरा आवक 28 क्विंटल, कमीत कमी 5601, सरसंद्र आहे 6026, जास्तीत जास्त दर 6401 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्र आहे 6275, जास्तीत जास्त दर 6351 रुपये क्विंटल. मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7300 रुपये क्विंटल. तूर आवक 16 क्विंटल, कमीत कमी 8500, सरसंद्र 11,000, तर मित्रांनो सरसंद्र आहे 10,544, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक 16 क्विंटल, कमीत कमी 11,500, सरसंद्र 11,650, जास्तीत जास्त दर 11,801 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 11,800 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 6741, सरसंद्र 6914, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. soybean आवक 472 क्विंटल, कमीत कमी 4170, सर्वसंद्र 4469, जास्तीत जास्त 4545 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.